विजय भवाळ आहे. तर ही घटना एकतीस तारखेला झाली आहे. एकतीस तारखेला विरेश सुरेश डोंगरे यांच्या हॉटेलवर मी माझ्या कामाचे पैसे मागायला गेले होते, तर त्यांनी पैसे दिले नाही. ती माझ्या पतीला पण मारले, मला पण मारलं, मला घाण घाण शिव्या दिल्या आणि पैसे देत नाव असं म्हणला विरेश डोंगरे यांनी. मग ही मला मारलेलं सहन झालं नाही म्हणून माझ्या पतीने तिथंच औषध पिलं. विरेश सुरेश डोंगरे यांच्या यशवंत हॉटेलवर औषध पिलं. तर माझ्या मिस्टरला तीन दिवस I C यूमध्ये ठेवलं होतं. आम्ही दोन तारखेला केस करायला गेलतो त्यांच्यावर, तर आमची दोन तारखेला काही केस घेतली नाही त्यांनी. तीन तारखेला आमची केस घेतली त्यांनी. आज जवळजवळ ले बरेच दिवस झाले त्यांच्यावर केस केल्या, पण पोलीस पोलीस काय दखल घेईना झाले. ते पोलीस स्टेशनला गेल्यावर म्हणते ती डी वाय एस पी ऑफिसला जावा. डी वाय एस पी office म्हणते ती त्यांनी कुठलंच एवढं मनावर घेईना झाले, ते सगळं उडावून द्यायला लागले ते डी वाय एस पीमधले. मग आम्ही ह्यांनी जर असं केलं तर आम्ही न्याय मागायचा कुणाकडे? ह्यांनी जर आम्हाला आम्हाला मारून त्यानं आज ते विरेश डोंगरे नाहीच म्हणते ती इथं, पण आता त्यानं सध्या त्याच्या हॉटेलवर यशवंत हॉटेलवरच आहे, तर त्याने नाही म्हणते ते पोलीस लोक त्याला शोधा लागला नाही म्हणते ती. मग ह्यांनी जर आम्हाला न्याय नाही भेटून दिला तर आम्ही उस्मानाबादला जाऊन कलेक्टर.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. तुळजापूर तालुक्यामधील कसई येथील या गावातील मातंग समाज कुटुंब पूजाताई भोळ व विजयभाऊ भोळ यांच्यावर झालेला जे अन्याय आहे, यांच्यावर जे झालेला अत्याचार आहे, याबद्दल पो- पोलीस प्रशासनानं कुठल्याच प्रकारे दखल घेतली नाही. ये- गेल्या दोन दोन तारखेला अ, तुळजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार अ, गुन्हा दाखल आहे. त्यांच्यावर शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून प्राणघात हल्ला केलेला आहे. त्यांच्या पतीला देखील मारलेला आहे. पूजाताई यांना देखील मारहाण केलेली आहे. या प्रकरणातील गंभीर गुन्ह्यातील गुंड अ, गावगुंड म्हणून मंगरुळ येथील अ, विरेश डोंगरे अ, यांना देखील आज पंधरा ते वीस दिवस झाला, आज त्यांना कसल्याही प्रकारे अटक केलेली नाही. तरी अ, प्रशासनानं या गु- गंभीर गुन्ह्यातील गावगुंडांना तात्काळ अटक करण्यात यावे, अन्यथा अ, आमच्या समाजाच्या वतीनं आम्ही त्यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात समाज उतरवून अ, आंदोलन छेडण्यात येईल.
तुळजापूर तालुका कसई गावामध्ये या ठिकाणी मातंग समाजाच्या महिलेवर या ठिकाणी मारहाण करून तिला जातीवाचक शिवीगाळ करून त्या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली. ती घटना तिच्या पती सोबत.